भारतातील शिक्षण व्यवस्थेच्या स्थितीवर अलीकडेच जाहीर झालेल्या प्रकाश राष्ट्रीय सर्वेक्षणातून एक गंभीर आणि चिंताजनक चित्र समोर आलं आहे. सहावी इयत्तेत शिकणाऱ्या तब्बल त्रेचाळीस टक्के विद्यार्थ्यांना ते वाचत असलेल्या मजकुराचा अर्थच समजत नाही. इतकंच नव्हे, तर चोपन्न टक्के विद्यार्थ्यांना साधी संख्यांची बेरीज किंवा वजाबाकी करता येत नाही. मोठ्या संख्यांचं वाचनही त्यांच्या आवाक्याबाहेरचं आहे. याचा अर्थ त्यांच्या प्राथमिक शैक्षणिक पाया अगदी कमकुवत आहे. हे केवळ प्राथमिक शिक्षणापुरतं मर्यादित नाही. नववी इयत्तेतील विद्यार्थ्यांमध्येही संख्याशास्त्राच्या मूलभूत गोष्टी, जसं की अपूर्णांक, पूर्णांक यांचा नीटसा अभ्यास किंवा समज नाही. यामुळे पुढील शिक्षण प्रवास अधिक कठीण होतो. भूगोलासारख्या विषयातही स्थिती फारशी वेगळी नाही. नद्या, पर्वत यांसारख्या मूलभूत भौगोलिक घटकांची ओळख एक्कावन्न टक्के विद्यार्थ्यांना नीट करता आली नाही. या सर्वेक्षणात देशातील छत्तीस राज्यांतील सातशे एक्क्याऐंशी जिल्ह्यांमधील चौऱ्याहत्तर हजार दोनशे एकोणतीस शाळांचा समावेश होता आणि हे सर्वेक्षण डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये करण्यात आलं होतं. म्हणजेच देशाच्या सर्वच भागांतील शैक्षणिक स्थितीचा आरसा या अहवालातून दिसतो. यातून एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतो, आपली शिक्षण व्यवस्था विद्यार्थ्यांना त्यांच्या भविष्यासाठी योग्य प्रकारे सिद्ध करत आहे का, की फक्त एक औपचारिक प्रक्रिया पार पाडत आहे? शिक्षणाचा पाया जर इतका कच्चा असेल, तर पुढे कितीही चांगल्या योजना आणल्या, कोर्सेस सुरू केले, तरीही त्याचा उपयोग होणार नाही. या अहवालाने एक गोष्ट स्पष्ट केली आहे, भारतातील लाखो विद्यार्थी हे केवळ शाळेचा भाग बनून राहिले आहेत, ज्ञानाचा नाही. ही स्थिती बदलण्यासाठी शिक्षणात केवळ परीक्षा आणि टॉप रँकिंग यांना महत्त्व न देता मूलभूत समज, विचारशक्ती आणि वास्तवाशी जोडलेलं शिक्षण यावर भर देणं अत्यंत आवश्यक आहे. अन्यथा आपण शिक्षण देत असल्याचा समज ठेवत असलो तरी त्याचा उपयोग भविष्यातील भारत घडवण्यासाठी होत नाही, हे कटू वास्तव अधिकच ठळक होईल.